नमस्कार, जय शिवराय. कन्नड तालुक्यामधील ग्रामसेवक हे जे काही आहे कामगार कल्याण महामंडळाचे जे काही विविध प्रमाणपत्र आहे याच्यावर सह्या करण्यासाठी कामगाराची पिळवणूक करतात. तर आमचं त्यांना विषय आहे का तुम्हाला शासनाने असं कोणतं परिपत्र व आदेश दिले का तुम्ही कामगाराच्या कल्याण महामंडळाच्या विविध प्रमाणपत्रावर सह्या करू नका. जे ग्रामसेवक आहे ते कामगाराची दिशाभूल व खोटं बोलत आहे असा आम्हाला संशय आहे व ते जर खरे बोलत असेल तर त्यांना शासनाचं परिपत्र द्यावं. भाऊ, तुम्हाला ग्रामसेवकांनी सही शिक्के दिले का?
नाही.
तुम्ही कुठे गेले होते?
ग्रामपंचायतमध्ये, खामगाव ग्रामपंचायत.
कोणत्या? हा, तर काय म्हणे ग्रामसेवक?
नाही सही, आम्ही आम्हाला अधिकार नाही म्हणे.
कशावर?
अं, या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर.
ग्रामसेवकाला जर अधिकार नाहीये तर असं त्यांनी शासनाचं परिपत्र द्यावं, पण कामगाराचं नुकसान करू नये. ग्रामसेवकामुळे अनेक कन्नड तालुक्यामध्ये कामगार आहेत, त्यांना लाभ मिळत नाहीये. त्यासाठी सर्व कामगारांना माझी विनंती आहे, बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आपण सर्वे समाधान आहे व जे काही विविध जे काही कामगार कल्याण महामंडळासाठी काम करणारे जे काही लोक आहेत यांच्याशी संपर्क साधून माझ्याकडे बारा वाजता यायचं. आपण पंचायत समिती कार्यालयामध्ये बीडीओ साहेबांची भेट घेऊन व सर्व कन्नड तालुक्यातील जे काही ग्रामसेवक आहे हे काबर कामगाराची अडवणूक करतात यामध्ये बीडीओ साहेब शासनाच्या नियमानुसार ग्रामसेवकांचा व कामगारांचा प्रश्न आपण नियमानुसार मार्गी लावू. यासाठी सर्व कन्नड तालुक्यातील जे जे कामगार आहे ज्यांची अडवणूक झालेली आहे त्या प्रमाणपत्रामुळे त्यांना कामगार कल्याण महामंडळाचे विविध सवलतीचा स्कॉलरशिप असो, ते पेटी असो, त्याच्यानंतर भांडे असो व जे काही लग्नाचं वगैरे जी काही स्कॉलरशिप असो व लग्नाची जी काही त्यावर सवलत असो, या विविध सवलती या ग्रामसेवकांनी प्रमाणपत्र दिलं नाही म्हणून थांबलेलं आहे. जर आपल्याला हे प्रश्न सोडवायचे असतील तर आपण माझ्याशी संपर्क साधावा. उद्या तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी जे काही कामगार कल्याण महामंडळाचे प्रश्न आहे या विविध प्रमाणपत्रावर ग्रामसेवक लोक सही शिक्के देत नाही, यासाठी सर्व कामगारांनी एकत्र येऊन बारा वाजता बीडीओ साहेबांची भेट घेऊन ग्रामसेवक जे अडवणूक करत आहे हे कोणत्या शासनाच्या परिपत्रामुळे करतात यासाठी सर्व कन्नड तालुक्यातील जेवढे कामगार पात्र लाभार्थी आहे ज्यांना ग्रामसेवकांनी सही शिक्के दिले नाही याच्यामुळे आपण बीडीओ साहेबांची भेट घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तरी सर्व कामगारांनी काळजी करून उद्या कन्नड तालुक्यातील सर्व कामगारांनी पंचायत समिती कन्नड येथे उपस्थित राहावे. संपर्कासाठी समाधान आहेर यांच्याशी संपर्क करावा.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।